नमस्कार, मी Shubhangi Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. उन्हाळ्यात दही, ताक असे पदार्थ आवर्जून घेतले जातात. कडाक्याच्या उन्हात एक ग्लास थंड ताक प्यायला मिळाले तरी दिवसभर गारवा मिळतो. ताक हे केवळ उष्णतेपासून बचाव करत नाही, तर आरोग्यासाठीही अनेक असंख्य फायदे देखील देते. तसे तर ताक हे नुसते प्यायले तरी चालते, पण मसाला घालून केले तर ते जास्त चवदार लागते. आज आपण ताकाचा मसाला आणि त्यापासून बनणारं मसाला ताक हे कसं तयार करायचं ते बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला हा ताकाचा मसाला तयार कसा करायचा ते आपण बघणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर एक नॉनस्टिकचा पॅन ठेवला आहे. यामध्ये सुरुवातीला एक छोटी वाटी म्हणजे रोजच्या वापरातील चमच्याने 3 चमचे जिरे घेतले आहे, ते या पॅनमध्ये टाकून घेऊयात. ज्या मापाने जिरे घेतले सेम त्याच मापाच्या वाटीने येथे मी बडीशोप घेतली आहे. अगदी थोडासाच म्हणजे अर्धा चमचा ओवा, जवळपास 18-20 मसाल्यातील काळी मिरी घेतली आहे, तसेच 6 ते 7 लवंग घेतली आहे, अगदी थोडीशीच दालचिनी घेतली आहे. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून गॅस ऑन करायचा आणि एकदम लो गॅसवर हे फक्त 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचं. हलकासा कलर चेंज होईपर्यंत भाजायचं, हे जास्त भाजायचं नाही. हे बघा, 2 ते 3 मिनिटांनंतर हा मसाला भाजून तयार झालाय. आता गॅस बंद करून हा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. प्लेटमध्ये काढल्यानंतर हा मसाला पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. मसाला पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्णपणे काढून घ्यायचा. या ठिकाणी एक छोटी वाटी मी वाळलेला कढीपत्ता घेतला आहे. हा कढीपत्ता एक दिवस उन्हामध्ये मी वाळून घेतला आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर यामध्ये 1 चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा, 1 चमचा धना पावडर टाकून घ्यायची, 1 चमचा काळं मीठ, 1 चमचा पुदिना पावडर, 1 चमचा सेंदे मीठ किंवा साधं मीठ घेतलं तरी चालेल.
हे सर्व मिक्स करून मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, मिक्सरला एकदम बारीक असं हे वाटून घेतलंय. हा मसाला एअरटाईट डब्यात 4 महिने तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. या मसाल्यापासून आपण आता ताक बनवून घेऊया. त्यासाठी या ठिकाणी मी मस्त असं मातीच्या भांड्यात दही लावलं आहे. तुम्ही बघू शकता, मस्त असं घट्ट मलईदार दही आपलं या मातीच्या भांड्यामध्ये लागलंय. आता या वाटीमध्ये या भांड्यामधील 1 वाटी मी दही काढून घेणार आहे. वाटीने यासाठी घ्यायचं की पाण्याचं योग्य प्रमाण यामध्ये टाकता येईल. एकदा मसाला तयार करून ठेवला ना की हे ताक बनवणं अगदी 2 मिनिटाचं काम आहे. हे बघा, मी बरोबर 1 वाटी दही यामध्ये घेतलं आहे. यानंतर एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे दही टाकून घ्यायचं. ज्या वाटीने आपण दही घेतलं होतं सेम त्याच वाटीने 3 वाट्या यामध्ये थंड पाणी टाकून घ्यायचं. 1 वाटी दह्यासाठी 3 वाट्या पाणी हे एकदम बरोबर होतं. यानंतर आपण जो मसाला तयार केला होता त्यातील अर्धा चमचा मसाला यामध्ये टाकून घ्यायचा.
हा मसाला टाकल्यानंतर दुसरं काहीच टाकायची गरज नाही. मिक्सरला फिरवल्यानंतर आपण हे ताक ग्लासमध्ये ओतून घेऊया. यामध्ये जवळपास 3 ग्लास मसाला ताक तयार झालंय. तर मग या उन्हाळ्यात दिवसभर फ्रेश वाटावं म्हणून तुम्ही हे देसी ड्रिंक घ्यायला विसरू नका. अगदी सोपे आणि झटपट बनणारे आहे. तुम्हाला हे मसाला ताक कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या नातेवाईकामध्ये, मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करायला मात्र विसरू नका.